भिवंडी लोकसभा महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे लोकप्रिय उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निवडणूक निर्णय अधिकारी प्रांत कार्यालयपर्यंत शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत हाफिजी बाबा दर्ग्याचे दर्शन घेत पुढे निघाली. यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रईस शेख रशीद ताहीर, दयानंद चोरघे, शोएब गुड्डू, कुंदन पाटील, किरण चन्ने बरोबर दिग्गज नेते हजारो कार्यकर्ते ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याप्रसंगी लोकसभा उमेदवार सुरेश म्हात्रे, आमदार जितेंद्र आव्हाड, दयानंद चोरघे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जय भवानी, जय भवानी.
बड़े भाई, बड़े भाई, बड़े भाई, थोड़ा सा, थोड़ा थोड़ा सा.
काय सांगाल मामा, ज्या पद्धतीने आज आपण शक्ती प्रदर्शन केलं, मोठ्या समुदाय या ठिकाणी सहभागी झाला होता, महाविकास आघाडी असेल, इंडिया गठबंधन असेल, काय विश्वास व्यक्त करायला पाहिजे?
नाही साहेब, हे आमचं शक्ती प्रदर्शन नव्हतं, हे लोकांमधला उत्साह, लोकांचं प्रेम आणि लोकांची कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी मनात असलेली चीड, खदखद ही सगळे व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातून लोक इथं उपस्थित होती. आपण पाहिले असेल, एकही माणूस बाहेरचा नव्हता, सगळे या लोकसभा क्षेत्रातले होते. आणि खरोखरच हा त्यांनी एक विश्वास, इंडिया आघाडीवर एक विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
पद्धतीने आपण या ठिकाणी आता ताकद लावलेली आहे, काय
आम्ही ताकद लावली नाही. हे लोकांचं बाळ्या मामा प्रती प्रेम आणि भाजप प्रती असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला. त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते, रशीद ताहीर नाराज आहे, दयानंद चोरघे नाराज आहे, रुपेश म्हात्रे नाराज आहे. कोणी नाराज नाही. आणि हे तर आमच्या घरचेच आहेत, हे आमच्या घरचेच आहेत, नाराजीचा काही प्रश्नच नाही. उमेदवारी अर्ज दाखलपर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो आपलं आपलं नशीब आजमावायचा. आज उमेदवारी अर्ज दाखल झाला, आपण रस्त्यावर बघितलं केवढी तुफान गर्दी होती. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये एवढी मोठी रॅली बघितलेली नाही.
दयानंद चोरघे आजच्या रॅलीमध्ये म्हणजे आले नव्हते, परंतु उमेदवारी अर्ज भरता नव्हते का?
दयानंद चोरगेंच्या घरी लग्न होतं, ते लग्नाला गेले होते. त्यांनी मला फोन केला होता, मला म्हणाले होते की मी लग्नाला जातो. ये देखो, ये हमारे साथ है, ओरिजिनल है. आणि मी जसं सांगितलं, शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळावी. दयानंदनी जे केलं काहीही चुकीचं केलेलं नाही. लढाई लढायचीच असते, पण जेवढी शेवटी आपल्यामध्ये एकालाच कोणाला तरी विनर घोषित करतात, तर बाळ्या मामाला मिळालेली आहे, तर दयानंद बाळ्या मामाचं काम करणारच.
दयानंद चोरघे नक्की काय सांगाल, आपण शेवटपर्यंत आपल्या उमेदवारीवर कायम होतात, पण आज आपण इंडिया आघाडीच्या सोबत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायला आलात, काय नक्की सांगाल?
ज्यावेळी बाल्यामामाचा महाविकास आघाडीमधून नाव जेव्हा त्यांच्या घोषित झाला, त्याच्यानंतर मी सर्व कोकणचे सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली वाटिका बँकेट हॉलला आणि त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांचा आग्रहपोटी जर आम्ही तुम्हाला सांगितलं आपल्याला फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा. शेवटी मी अध्यक्ष आहे, शेवटी कार्यकर्त्यांमुळे अध्यक्ष. आणि मी कालच्या परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी सांगितलं की जर मला कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा, पण 4 दिवसापूर्वी आमचे प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पार्टीचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतर मी त्यांना सांगितले की बाबा ही लोकसभा जी आहे त्या लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभा पारंपरिक लोकसभा ही काँग्रेस पक्ष लढत होते. 9 वेळा खासदार तिथे काँग्रेस पक्षाचा झाला होता, पण आज कुठेतरी ही जागा NCPकडे गेले. तर भाऊंनी सांगितले आमच्या प्रदेश अध्यक्षांनी की जो अन्याय जो आपल्या कार्यकर्त्यांवर जो लोकसभेमध्ये झालेला आहे तो अन्याय येणाऱ्या विधानसभेमध्ये होणार नाही, एवढी शाश्वती आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी दिली आणि मला त्यांनी आदेश दिला की आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व ब्लॉक अध्यक्षांना घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचा ज्या वेळेला अर्ज ज्या दिवशी अर्ज भरतील त्या दिवशी सर्वांनी एकमताने तिथे जाऊन त्यांच्यासोबत राहायचं. आणि मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्यांना आदेश दिलेला आहे.
आता तुमची नाराजी दूर झाली.
आमच्या आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आश्वासनामुळे माझी नाराजी दूर झाली.